यानंतर बातमी मुंबईतून. मुंबईत कुर्ल्यामधल्या कपाडिया नगरमध्ये झोपडपट्टीला लागलेली आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. सकाळी साडेसहाच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली होती, ज्यामुळे भंगाराचं दुकान आणि साडीच्या गोडाऊननं पेट घेतला. अग्निशमन दलाच्या सहा गाड्यांनी घटनास्थळी धाव घेत या आगीवर नियंत्रण मिळवलं.
मुंबईच्या कुर्ला परिसरात असलेल्या कपाडिया नगरमधील भंगाराच्या गोडाऊनला आग लागलेली आहे. आपण बघू शकतो मुंबईच्या कुर्ला परिसरातनं जो सीएसटी कडे रस्ता जातो याच्याच बाजूला एक कपाडिया नगर आहे आणि त्या ठिकाणी या वन प्लस वन दोन माळ्याचं असं स्ट्रक्चर होतं, त्यामध्ये भंगाराचं गोडाऊन बनवण्यात आलं होतं आणि त्यालाच पहाटे साडेसहाच्या सुमारास आग लागली आणि साडेसहा वाजता आग लागल्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी पावणे सात वाजता आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू केलं. मात्र अतिशय निमुळत्या गल्ल्या या परिसरामध्ये आणि त्यामुळे अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी पोहोचायला अग्निशमन दलाच्या जवानांना कसरत करावी लागली आणि त्यानंतर आता अजूनही पूर्णपणे या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं नाही. आग लागल्यानंतर हे जे दोन मजली स्ट्रक्चर होतं ते सुद्धा या ठिकाणी कोलमडून पडलं आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न अजूनही अग्निशमन दलाचे सुरू आहे. नेमकी आग लागण्याचं कारण काय आहे हे कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. मात्र ही आग पहाटेच्या दरम्यान शॉर्ट सर्किट झाला असावा आणि त्यामुळे ही आग लागली असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात भंगाराचं साहित्य या ठिकाणी आहे आणि त्याचमुळं ही आग अजून अजून वाढत चालली आहे आणि अग्निशमन दलाला या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी एक व्यत्यय येतोय. Vipul Raj, Akshay Kudkelwar, A B P Majha, Mumbai.